नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मुलीला एक लाख रुपये कशाप्रकारे मिळणार आहे याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. ठीक आहे. ही योजना ही योजना राज्य सरकार राज्य सरकार राबवत आहे मित्रांनो. तर मी पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला हे ज्या मुलीला एक लाख रुपये कशाप्रकारे मिळणार आहे याची म्हणून मा संपूर्ण माहिती कळेल. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून टाका आणि आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंट स्कीम आणि शासकीय योजनांची माहिती दिली जाते. तर मित्रांनो, गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी योजना आणि गव्हर्नमेंट स्कीम तुमच्यापासून वंचित नाही राहिली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, आपण बघू शकतो समाजामध्ये महिलांवरती कशा प्रकारे अत्याचार होत राहतात किंवा कशा प्रकारे भेदभाव हा महिला आणि मुलींमध्ये केला जातो. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता मुली आधीपेक्षा थोड्याशा साक्षर झालेल्या आहे, शिक एज्युकेटेड झालेल्या आहे, म्हणून त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे मित्रांनो. आधी शिक्षण साक्षरता कमी होत होतं त्याच्यामुळे, परंतु अजूनसुद्धा मुलीची शत्रू मुलगीचा मित्रांनो आपल्याला बघायला मिळते. कारण लग्न झाल्यानंतर पत्नी पत्नीमधील पती हजबंडला मुलगा किंवा मुलगी दोन्हीही पसंत असतात, परंतु पत्नी असते, पत्नीला पत्नीची अपेक्षा मात्र मुलाचीच असते. म्हणून आपण या ठिकाणी असं म्हणू शकतो मुलगी शत्रू मुलगीच आहे. तर माझ्या सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो या ठिकाणी की हा भेदभाव दूर करण्यासाठी सरकारनं ही योजना काढलेली आहे. या योजनेचं नाव मी तुम्हाला थोड्या वेळानंतर सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, मी स्वतः एक योजना लॉन्च करत आहे. त्या योजनेचं नाव आहे वाचवा आणि कमवा योजना. या वाचवा आणि कमवा योजनेअंतर्गत तुम्हाला पन्नास हजार रुपयाची रोख रक्कम मिळणार आहे. तर त्याकरता तुम्हाला तो पूर्ण व्हिडिओ बघ बना बघावा लागेल जे मी आणि ही योजना पूर्ण महाराष्ट्रात फक्त भारत सेना राबवत आहे, म्हणजेच मी. ठीक आहे. तर ते तो व्हिडिओ येणार आहे लवकरच, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ठीक आहे, आता याच्या काही अटी व शर्ती आहेत या योजनेच्या. तर मी तुम्हाला सांगत आहे लाडल्या कन्या योजनेबद्दल. ठीक आहे. तर बघा, मी लाडल्या कन्या योजनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर बघा, स्त्री साक्षरता ते वाढवण्यासाठी, मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी, त्याचबरोबर मुलगी आणि मुलाचा भेदभाव दूर करण्यासाठी सरकार या ठिकाणी एक प्रकारे पैशाचा आमिष नागरिकांना दाखवत आहे. आमिष म्हटल्यापेक्षा पैसे नागरिकांना देत आहे. तर हे बघा, पहिली अट अशी आहे, पहिली गोष्ट फायदे सांगतो. मुलीचा जन्म झाल्यानंतर पाच हजार रुपये हे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यानंतर हळूहळू सहा हजार, सात हजार असे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने टोटल एक लाख रुपये या ठिकाणी मुलीला मिळणार आहे. मुलगी जेव्हा अठरा वर्षाची होईल तेव्हा मुलीला मिळणार आहे. परंतु याच्यातसुद्धा एक अशी अपडेट आलेली आहे. आतापर्यंत काय होत होतं, काही अशा घटना घडलेल्या आहेत आपल्या भारत देशामध्ये की ज्या मुली आहेत त्या मुलींनी या ठिकाणी पळून जाऊन लग्न केलं, त्याच्यामुळे त्यांच्या आईवडिलांनी जे पैसे जमा केलेले होते ते पैसेसुद्धा त्या मुलींनी लुटण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
म्हणजे आईवडिलांनी काबाड कष्ट करून अठरा अठरा वर्षाची मुलगी होईपर्यंत तिच्या खात्यात पैसे जमा केले, नंतर ती मुलगी पळून जाऊन लग्न करते आणि अठरा हजार रुपयाचा चुना हा मायबापाला लागतो. ठीक आहे. तर बघा, त्याच्यावरती शासनाने आणि बँकेने असा नियम काढलेला आहे की मुलीला तिचं बँक अकाउंट हे आपल्या आईवडिलांच्या नावावर ट्रान्सफर करणे हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. असा नियम, नवीन नियम आलेला आहे. तर बघा, ही लाडली कन्या योजनाबद्दल तुम्हाला सांगत आहे. तर तुम्हाला मुलीचा मुलीचा जो जन्म आहे, आता या पूर्ण व्हिडिओची व्हिडिओमधली सर्वात महत्त्वाची अट तुम्हाला सांगणार आहे. तर महत्त्वाची अट अशी आहे मित्रांनो की जी मुलगी आहे तर त्या मुलीचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या नंतर झाला पाहिजे. ठीक आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या जन्म तेवीसच्या नंतर ज्यांनी जन्म घेतला अशाच मुली यासाठी पात्र ठरू शकतात, अन्यथा इतर कुठलीही मुलगी याच्यावर पात्र ठरू शकत नाही मित्रांनो. ठीक आहे. त्याचबरोबर मुलीच्या घरी पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं हे अनिवार्य आहे मित्रांनो. ठीक आहे. तर अशा प्रकारची लाडली कन्या योजना आहे. जर तुमच्या घरात कुठेही एखाद्या बाळाचा जन्म जर या ठिकाणी बाळाचा जन्म दोन एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या नंतर झाला असेल तर तुम्ही यात पात्र असाल. परंतु मित्रांनो, माझ्या मते तरी शासनाने अशा प्रकारचा भेदभाव या ठिकाणी केला नाही पाहिजे. ठीक आहे. तर मित्रांनो, शासनाने खरंच अशा प्रकारचा भेदभाव केला नाही पाहिजे. हे खूप चुकीचं करत आहे मुलगी आणि मुलांमध्ये. ठीक आहे मित्रांनो, मुलगी आणि मुलांमध्ये हा भेदभाव शासन करत आहे हे चुकीचं आहे खरं तर. आता कारण दोन्ही पण समान झालेले आहे, मुलगी आणि मुलगा. ठीक आहे, असो. तर मित्रांनो, पूर्ण माहिती तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा वाचू शकता. तुम्हाला वाचायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा वाचू शकता टोटल माहिती. त्याचबरोबर माझे शॉर्ट्ससुद्धा बघा मित्रांनो. मित्रांनो, एस टी महामंडळाच्या बसेस फुकट झालेल्या आहे, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की तुम्ही आधार कार्ड आणि पॅन कार्डचा एक महत्त्वाचा नियम आलेला आहे, तर तोसुद्धा माझा व्हिडिओ बघून घ्या आणि माझ्या या ठिकाणी शॉर्ट्स बघा. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंटची स्कीम तुमच्यापासून वंचित नाही झाली पाहिजे. ठीक आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे तो ऑन करून ठेवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही माझी मदत करू इच्छिता तर हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा व्हॉट्सअप स्टेटसवर टाका. ठीक आहे. तर भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.